आज umred शहरामध्ये अतिक्रमणाचा मोठ्या प्रमाणामध्ये बडगा सुरू झालेला आहे. प्रत्येक छोट्या मोठ्या दुकानदारांवरती हातोड्या मारण्याचं काम umred प्रशासनाच्या वतीनं केलं जात आहे. अनेक छोटी मोठी दुकानदारे जे आहेत त्यांचे दुकाने उद्ध्वस्त करत या ठिकाणी दुकानदारांना बेघर आणि बेरोजगार करण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या माध्यमातून केला जात आहे. यावेळी नुकत्याच काही महिन्यानंतर umred विधानसभा क्षेत्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीच्या कालावधीच्या काही दिवसाआधीच या ठिकाणी अशा प्रकारचं अतिक्रमण मोठ्या प्रमाणामध्ये हटवण्याचं धाडस umred नगर परिषदेच्या मुख्याधिकारी अर्चना मेंढे आणि त्यांची प्रशासनाची संपूर्ण टीम यांच्या माध्यमातून होत आहे. हे अतिक्रमण जे आहे हे अतिक्रमण विरोधातील हे संपूर्ण काम आपण या ठिकाणी बघत आहोत. या ठिकाणी मोठी मोठी दुकाने जी आहेत, छोटी छोटी का याची दुकाने व्यावसायिकांची, ती हटवण्याचा प्रयत्न आपल्या या प्रशासनाच्या वतीनं केला जात आहे. प्रशासनाचं हे काम वाखाणण्याजोगं आहे की प्रशासनाचं हे काम जो त्यांनी हा बडगा जो हातात घेतलेला आहे हा बडगा कितपत योग्य आहे की अयोग्य आहे ही उमरेडची जनता काही दिवसानंतर ठरवणार आहे. परंतु हे संपूर्ण अतिक्रमण हटवताना मात्र कुठल्याही प्रकारचा दुजाभाव होणार नाही. या ठिकाणी जी मोठी मोठी प्रतिष्ठाने आहेत, मुख्य बाजारपेठेत लागून असलेली जी दुकाने आहेत ती मात्र या अतिक्रमणापासून वाचलेली आहेत. नेमकं त्यामागचं कारण काय आहे हे मात्र आपल्याला पुढे भविष्यात कळू शकेल. परंतु बेघर झालेला छोटा व्यावसायिक मात्र आपल्या मनामध्ये एक असंतोष घेऊन प्रशासनाबद्दल अतिशय खेद व्यक्त करताना दिसत आहेत. सुरुवातीला नगर परिषदेच्या संपूर्ण प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी जे छोटे व्यावसायिक आहेत, छोटे रोजगार ज्यांनी सुरू केलेले होते अशा लोकांचं कुठेतरी पुनर्वसन होणं गरजेचं होतं आणि त्यानंतर प्रशासनाने अतिक्रमण विरोधी कारवाई करणं योग्य होतं असं अनेकांचं या ठिकाणी म्हणणं आहे. परंतु प्रशासनाने घेतलेलं काम आणि कारवाई मात्र थांबणार नाही अशा प्रकारचा विश्वास, अशा प्रकारचा चित्र या ठिकाणी आम्ही कॅमेराबद्ध केलेला आहे. कॅमेऱ्याच्या माध्यमातून उमरेडकरांना हा मेसेज जातो आहे ती अतिक्रमण केलेली कुठलीही जागा, कोणताही व्यक्ती, कोणताही दुकानदार हा अतिक्रमणापासून सुटणार नाही, त्याच्यावरती योग्य ती कारवाई होणारच आणि म्हणून सर्वांनी सहकार्य करण्याचं आवाहन या ठिकाणी प्रशासनाच्या वतीनं केलं जात आहे. तगडा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी आपल्या समोर या दिसून येतो आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्तातून या ठिकाणी ही कारवाई नगर परिषदेची संपूर्ण टीम या ठिकाणी ही कारवाई करण्यासाठी सज्ज आहेत आणि संपूर्ण उमरेडचं जे
ठेवणार आहे का तुम्हीच सांगा तुमच्या मताप्रमाणे.
दुपदरीकरण होतं, तुष्टीकरण होतं, ते संपुष्टात येऊन या ठिकाणी एक सौंदर्यीकरणाचा मानस असल्याचं नगर परिषदेच्या प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी सांगितलं जात आहे. या ठिकाणी प्रशासनाचे काही अधिकारी सुद्धा आहेत. आपण या अतिक्रमणा संदर्भामध्ये त्यांच्याकडनं काही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मॅडम, umred शहरामध्ये मागील दोन दिवसापासून अतिक्रमण हटवणं चालू आहे. या अतिक्रमण हटवण्यासंदर्भातली जी प्रक्रिया आहे, कारवाई आहे, ती कोणत्या आधारावरती आणि कशी सुरुवात झाली?
सर नमस्कार, मी अर्चना मेंढे, मुख्य अधिकारी नगर परिषद umred.
नमस्कार.
सर, आपण मागच्या सात दिवसापासून सर्व जनतेला जाहीर सूचना देतो आहे. पेपरला पण आपण दिलेलं आहे. शिवाय कोर्टामध्ये I P L एकशे पंचावन्न दाखल झालेली आहे. त्या अंतर्गत आपल्याला सगळ्यांचे जाहीर जाहीररित्या जे अनधिकृत होर्डिंग, पोस्टर, बॅनर, दुकान असेल ते काढायला आपण सूचना करतो आहे आणि तसा काही आपल्याला प्रतिसाद मिळाला नाही. सोबतच आता कोर्टाचं आपल्याला पत्र आहे की कोर्टाची इमारतचं काम सुरू आहे आणि ते त्याच्या अनुषंगाने त्यांना आजूबाजूचं पूर्ण अतिक्रमण काढून हवं आहे, त्यामुळे आपण ते काढतो.
umredमध्ये पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण हटत आहे आणि इतकं मोठं अतिक्रमण हटवण्याची हिंमत जी आहे ती पहिल्यांदा एक महिला umredची नगर परिषदेची मुख्याधिकारी म्हणून आपण करत आहात. यामध्ये आपल्याला कुठलं तरी प्रेशर, कुठल्या तरी कोणाचे फोन या कुठला तरी एक तुमच्यावरती दडपण आलं आहे का?
नाही सर, असं काही नाही आहे. आता हे सगळं शासकीय कार्यवाही आहे, त्याच्यामध्ये मला पोलिसांचीही मदत आहे, आपल्या I P S मॅडमची मला इथे मदत होते आहे, आपले कलेक्टर साहेबांची इथे मदत आहे आणि आपले तहसीलदार साहेब, एस डी ओ साहेबांची पण मदत आहे आणि आपण ही शासकीय कार्यवाही आहे आपली कंप्लीट करतो आहे, दुसरं काही नाही.
बरं, हे अतिक्रमण हटवण्याच्या मागचा उद्देश काय मॅडम आपला?
तर रस्ते मोकळे करणे, शहराचे रस्ते मोकळे करणे, नाल्या मोकळ्या करणे बस.
अच्छा, रस्ते मोकळे करणे, बरं, तुम्ही जे अतिक्रमण हटवलं त्या संदर्भामध्ये जे छोटे व्यावसायिक आहेत त्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये रोष आहे किंवा आमची दुकानं हटवली आणि श्रीमंताची दुकाने मात्र जशा तशी आहेत, या बाबतीत काय प्रतिक्रिया?
नाही सर, आपण सुरुवातीपासून सुरुवात केलेली, एकदम एका टोकापासून सुरुवात केली, आपण दुसऱ्या टोकापर्यंत जातोय. आपण कुठलाच भेदभाव केला नाही, छोटा नाही मोठा नाही, काही नाही. आपण फक्त रस्ते मोकळे करण्याचा विचार केला आणि आपण रस्ते आणि नाल्या मोकळ्या करतोय.
मॅडम, हे अतिक्रमण हटवताना आपण छोट्या व्यावसायिकांचं पुनर्वसन करून नंतर जर ते अतिक्रमण हटवलं असतं तर तुम्हाला असं वाटत नाही का की अजून चांगलं झालं असतं कदाचित?
तर आपण याच्याविषयी त्यांच्याशी बरेचदा बोलणं केलेलं आहे, परंतु कसं झालंय की त्यांनी आपला व्यवसाय आपल्या छोट्याशा जागेत जर केला तर आपली हरकत नाही आणि जाण्या आपल्याला अडचण होते, म्हणून आपण ते करतो. कारण त्यांनी आपल्याला जर पहिलेच आपल्या भिशी नाका चौकपासून इकडेपर्यंत व्यापाऱ्यांनी आपल्याला मदत केली, त्यांनी सगळे आपले दुःख घेतले, त्यामुळे आपल्याला ते काढायची गरजच नाही पडली. तर ते लोकांनी सहकार्य केलं.
अच्छा, अतिक्रमणाचा निकष काय आहे एकंदरीत अतिक्रमण हटवण्याच्या मागचा?
आता जर आपण रस्ते मोकळे करणे एवढाच एक विचार करतो आहे की रस्ते आणि नाल्या मोकळ्या करतो.
नाही, पण रस्त्यापासून किती दूर अंतरावरती दुकानं जे आलेली आहेत ज्यांना आपण कमी करतोय?
आपण रस्ते आणि नाल्या नगरपालिकेचे एवढंच मोकळं करतो, याच्याशिवाय आपण बाकी हात नाही लावत.
बर,
आणि कोर्टाच्या समोरचे आपल्याला पूर्ण काढायचं आहे, कारण कोर्टाचे तसे आदेश आहेत.
बरोबर. या ठिकाणी umred नगर परिषदेच्या मुख्याधिकारी अर्चना मेंढे मॅडम यांनी अतिक्रमण संदर्भातल्या आपल्या प्रतिक्रिया दिल्या. या ठिकाणी गरिबांचं म्हटलं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, छोटा व्यावसायिक हा बेघर झालेला आहे, बेरोजगार झालेला आहे. याला कुठलाही प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी येऊन सांत्वन करण्याचं ध्येय करत नाही आहे. लोक छोटा जो व्यावसायिक आहे त्याचं पुनर्वसन न करता हे अतिक्रमण एकाएकी काढणे हे कितपत योग्य आहे? हे येत्या काळामध्ये उमरेडची जी जनता आहे, उमरेडकर जे आहे ते नक्कीच आपल्या मतदानातून, आपल्या प्रतिक्रियेतून या ठिकाणी दाखवणार आहेत. परंतु तत्पूर्वी हे जे अतिक्रमण आहे या संदर्भात मात्र उमरेडकरचा मोठ्या प्रमाणामध्ये रोष दिसून येत आहे. या रोषाला पुढील भविष्यामध्ये लोकप्रतिनिधींना निवडणुकीमध्ये सामोरं जावं लागणार आहे. या ठिकाणी या अतिक्रमणाचा एक भाग म्हणून आम्ही आपल्या समोर संपूर्ण प्रतिक्रिया आणि संपूर्ण दृश्य सादर करण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. कॅमेरामॅन अभिलाष सोनूनेसह विलास कांबळे, चीफ ब्युरो, nagpur.